हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. ನಾ ಕೊಡ್ತಾ ಶ್ರೀ. ಆ ಕಡೆ ಸರ್ ನೀ. ನೀನು ಒಣಗಿ ಇಲ್ಲೇ ಬೇಡ ಹೇಳ ನನಗೆ.
ನೋಡು.
ನೀಲಿ.
ಅದೇ ನೋಡು.
ಇದೇನಲ್ಲಿ?
ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ.
ತಗೋ. ಹॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. एवढा जानू दादांसंगट तो चपाती ಹಿಡಿ ಮುರಿದಿಟ್ಟ ನೋಡಿ ನನಗಾಕಿ ಚಪಾತಿ. ಎಷ್ಟು ಚಂದ ನೋಡಕ್ಕೆ, ಎಷ್ಟು ಶಾನ್ಯ, ಎಷ್ಟು ಸರಿ ನೋಡಕ್ಕೆ. ಅವನು ತಗೋ ಪ್ಲೇಟ. ಯಾಂತು ಒಲ ಮುರ್ದದ ಒಲ. नमस्ते नमस्ते. जेवण झालं का? ಹುಷಾರಿದ್ದಿ ನೀನು? ಉಣು, ನೀನು ಹುಷಾರಿದ್ದಿ, ಉಣು. ಹ್ಞೂ. ಹರಿಬೇಡ. जेवण झालं? ऐ, जेवण झालं का मित्रांनो? ಸುಮ್ಕುಂದ್ರು ಸರಿ. ಉಣು ಉಣು ಉಣು.
ಯಾರು ಆಡುತ್ತರು ಆಡುತ್ತ.
ಏನು ಅದನ್ನ ನೋಡ್ ನಾನು ಏನೈತಿ ಇಲ್ಲಿ ಪಚ್ಕ ಬಾಣಿ.
ನಮಗೆ ನೀರು.
ತೊಳಿಲ್ಲ ನೀ?
ಕೊಂಡಿಲ್ಲ.
ಲೈಕ್ ಕರಾ.
ಬದ್ದೆ ಮುಚ್ಚಿಲ್ಲ ಜನ, ಬದ್ದೆ ಮುಚ್ಚಿಲ್ಲ.
ಎಲ್ಲಿ ಮುಚ್ಚ ಬಡ್ಡ್ಯಾಗ? ಉಣ ಮುಂದೆ ಯಾಕೆ ಕಿರ್ಕಿರಿ ಮಾಡ್ತಿ? ಎಲ್ಲಿ ಅದ?
ಏ ಬುದ್ಧ.
ಅಟೆಲ್ಲ ಚಪಾತಿ ಉಂತಿ ಕಿ ಚಪಾತಿ ಮುರ್ದು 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 ಹಾಳು ಮಾಡ್ಲತ್ತ. ಲೈಕ್ ಕರಾ.
ಅಟ್ಟೆಲ್ಲ ಉಂಟ ನೋಡು, ಅಟ್ಟೆಲ್ಲ ಉಂಟಿ ಜನ.
ತೊಳಿ.
लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ज्योती, काय चालू आहे तुझं? जेवण चालू आहे. जेवण वाढून द्यायला त्यांचं भावाला ते. या जेवायला सगळेजण. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ಸಣ್ಣ ನೋಡ್ತು. जेवण झालं का ज्योती? जेवण करायला. नमस्ते. लाईक करा. <laughs> लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब करा चॅनलला. ಉಣಾಲ ಚನ್ನಿ ಉಣು ಬಾನುತಿ ದಮ್ ಬಾನ್ ಕುದಿಲಿತ आला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा. ಯಾರಿದು? ಶಿವನ ಮಾಡಲ್ತೀವಿ ಉದ್ದಾಳ. लाईक, thank you दादा. या जेवायला. जेवण झालं का? जेवण झालं का? सोलापूरला येतोय. या. बर बर. मला इंग्लिश येत नाही, तुम्ही इंग्लिश कमेंट करू नका. 100 लाईक केला आहे ताई, thank you. नमस्कार ताई, नमस्कार. आलो बाबा जेवून. बर, ಸುಮ್ಮನೆ रे.
तू एवढे उशीर का जेवतीस? मला उशीर होत आहे दादा, सगळं काम आवरून, ह्यांना पोरांना जेवण घालून उशीर होत आहे मला. हम्म. आल्यात. सरी. ते बाना दाखवलेलं. लाईक आणि सपोर्ट करा मित्रांनो. Thank you. Thank you. Like subscribe करा नवीन असाल तर मित्रांनो. ಸರಿ, ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರಿ, ನೀರು ಕೊಡ್ತಾ. ಸರಿ, ಅಲ್ಲಿ ಸರಿ, ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರಿ, ಕೊಡ್ತಾ ಸರಿ. पापड पॅकिंग करायचे असतील आता. होय, जेवण करून तेच काम आहे आता, पापड पॅकिंग. थोडं जेवण करते, थोडा वेळ बसते, बसून पॅकिंग करत बसते नंतर. जेवण झालं का? जेवायला. हां. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लाईक करा.
हॅलो हॅलो, मला इंग्लिश येत नाही, तुम्ही इंग्लिश कमेंट करू नका. बांध ए. एका दिवसाला किती पॉकेट पॅकिंग करते? 1 ते 2, 1 वाजता 2 वाजता बसले ना, रात्री 7 वाजेपर्यंत होतील 100-150 पॅकेट. तळून पॅकिंग करावं की, तळायचं आधी, तळून पॅकेज. हे का कसं आहे ना, आधी तळायचं असतंय, नंतर त्याला पापड मसाला वगैरे लावून पॅकिंग करायला बसायला 2-2.5 वाजतील, 2:30 2:45. तिथनं 7 वाजेपर्यंत होतील 100, 150, 200. एका रात्री किती वापरते म्हणजे? ಬಾಂಗಿಡ್ಲಿ ಹಿಂಗ್ಯಾಕ ನಿನ್ನಂಗೆ ಮಾಡ್ತಾರ ಉಣ್ ಮುಂದ.
ಬಾಣ.
किती भेटतात? म्हणजे मोठं पॉकेट असतंय ना, एक बारीक पॉकेट 25 मोठं पॉकेट होतंय. छोट्या पॉकेटचं 25 घातल्यावर एक मोठं पॉकेट होतंय. त्याचं व्हील्स 175 आणि नाचणीचं 200. आणि होलसेल घातलं ना, व्हील्स 150ला आणि नाचणीचं 175.
चार.
ಯಾನ್ आणि
ಬಾಜು ಬಾಜು.
छोट्या पॉकेट घालून ना 25 पॉकेट घालावं लागतंय छोट्या पॉकेट. आणि 25 पॉकेट घातल्यावर मोठं पॉकेट होतंय 150, 175चे.
ಬಾಜು.